अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
मान्य तहसीलदार मालेगाव, मान्य तालुका कृषी अधिकारी मालेगाव व माननीय गट विकास अधिकारी पंचायत समिती. विषय: बी बियाणे, खते, कीटकनाशके शेतकऱ्यांना उत्कृष्ट व योग्य भावात मिळणे, विक्रेत्यांनी दरपत्रक व इतर आवश्यक माहिती दुकानाच्या दर्शनी भागावर लावण्याबाबत, तसेच कुठलीही जबरदस्ती शेतकरी ग्राहकांवर करू नये अशा आशयाचे निवेदन. संघटक हरीश मारू, ग्राहक पंचायत महाराष्ट्र मालेगाव. बद्रीनारायण काळे, सहसंघटक, ग्राहक पंचायत महाराष्ट्र मालेगाव. नितीनभाई शहा, बिपिन एन जैन, कैलास शर्मा, जयघोष जाधव, नटवरलाल वर्मा, डॉक्टर भरत वाघ, डॉक्टर धीरेंद्र चव्हाण, चंद्रकांत शिरोडे, राहुल आघारकर, कल्पेश भांबरे, प्रशांत मोदी, राजेंद्र खैरनार, अशोक बागुल, राजेंद्र शंकर खैरनार आदी निवेदन देण्यासाठी उपस्थित होते.
महाराष्ट्र. स्वर्गीय बिंदू माधव जोशी यांनी ग्राहकांच्या हितासाठी संघटना उभी करून प्रत्येक वेळी ग्राहकांच्या हितासाठी ते झटत आले आणि तेच ते आम्ही त्यांचे अनुयायी हेच गोष्ट करत आलो. यंदा आता आपण बघतोय की पावसाळा आलेला आहे आणि पावसाळ्याच्या निमित्ताने शेतकरी आपल्या शेतीमध्ये लागलेले असतात आणि त्यांना त्वरितच काही बियाण्याची, काही खतांची आवश्यकता असते आणि अशा वेळेला बि शेतकरी मोठ्या प्रमाणात बी बियाण्याच्या दुकानामध्ये गर्दी करत असतात आणि त्यावेळेला काही काही बियाणांचा कृत्रिम साठा दाखवला जातो, कृत्रिम हे दाखवलं जातं, शॉर्टेज दाखवला जातो की अमुक बियाणे नाही आहेत, अमुक आहे, तसं आहे. तर असं होता कामा नये. त्या शेतकऱ्याला जे बियाणे, जे खतं जे पाहिजे ती त्याला नक्कीच उपलब्ध असली पाहिजे आणि कुठलाही त्याच्यात काळा बाजार होता कामा नये. किंवा त्या शेतकऱ्यांना काही वेळेला बाबा त्याला ही खतं पाहिजे, पण त्याला म्हटलं जातं, लॉन्चिंग केलं जातं की या खताबरोबर तुला हेही खत घ्यावं लागेल, या बियाणाबरोबर तुला हे घ्यावं लागेल. तर अशी कुठल्याही प्रकारची बळजबरी कोणीही कोणी खत विक्रेत्याने म्हणा किंवा बी बियाणे विक्रेत्याने म्हणा त्या शेतकऱ्यावर करू नये, अशा पद्धतीचं हे आमचं निवेदन आहे. आणि कुठल्याही बी बियाणे खत खत विक्रेत्यांनी आपल्या दुकानाच्या प्रथम दर्शनी भागामध्ये तो फलक लावावा. तो कायदेशीर त्यांना तसं बंधनकारक आहे की आज तुमच्याकडे या बियाणाचा, या खताचा किती साठा आहे, किती साठा उपलब्ध आहे, कुठल्या भावात आहे, असा प्रथम दर्शनी त्याने फलक लावणं त्यांना बंधनकारक आहे. परंतु अशा पद्धतीचे फलक प्रत्येक जण लावतो असं नाही, काही लोक लावत नाही आणि नेमका त्याचा गैरफायदा काही लोक घेतात. परंतु या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित त्याच्याकडे लक्ष द्यावं आणि या शेतकऱ्यांची लूट होणार नाही, शेतकऱ्यांना योग्य भावात, रास्त भावात माल मिळेल. तसंच त्यांना घेतलेल्या मालाची पावती ही पण त्यांना दिली गेली पाहिजे, त्यांची कुठलीही फसवणूक होऊ नये आणि यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन इतकंच नाही तर त्यांचा एक टोल फ्री क्रमांक सुद्धा तिथे त्यांनी नमूद केला पाहिजे की ज्यांना कोणाला असं कोणी लुटत असेल, असं काही वाटत असेल किंवा जबरदस्ती होत असेल तर आपण त्वरित त्याच्यावर फोन फोन करावा आणि त्याच्यावर फोन आल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांनी अशा दुकानदारांची त्वरित त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, अशी मागणी ग्राहक पंचायत महाराष्ट्रातर्फे करण्यात येते आहे. एकंदरीत एकच उद्देश आहे की कुठल्याही शेतकऱ्याची, कुठल्याही ग्राहकाची लूट होऊ नये, कायदेशीरच त्याला सगळा माल मिळाला पाहिजे, हा त्याचा कायद्याने अधिकार आहे आणि त्या गोष्टीकडे लक्ष देणं संबंधित अधिकाऱ्यांचं कर्तव्य आहे. अशा आशयाचं निवेदन आम्ही आज मालेगावचे तहसीलदार, त्याचबरोबर तालुका कृषी अधिकारी, गट विकास अधिकारी, पंचायत समिती यांना आम्ही ग्राहक पंचायतचे आम्ही सर्व कार्यकर्ते येऊन अशा प्रकारचं निवेदन देतोय. आणि हे निवेदन फक्त मालेगावातच नाहीये तर महाराष्ट्रभर आमचे कार्यकर्ते प्रत्येक जागेवर, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक अधिकाऱ्यांना अशा प्रकारचं निवेदन देतोय की जेणेकरून शेतकऱ्यांची कुठलीही लूट होऊ नये, शेतकरी ग्राहकांची लूट होऊ नये, हाच आमचा उद्देश आहे. काय म्हणाल आपण याबाबत?
यासाठी तपासणीसाठी तालुकास्तरीय भरारी पथक तयार झालेले आहेत. यामध्ये अध्यक्ष माननीय तालुका कृषी अधिकारी आहेत, तर सदस्य सचिव हे कृषी अधिकारी पंचायत समिती येथील आहेत आणि इतर सदस्यांमध्ये कार्यालयीन कृषी अधिकारी आणि मंडळ कृषी अधिकारी संबंधित कार्यक्षेत्रासाठी सदस्य म्हणून आहेत. तर काही तक्रार असल्यास यांच्याकडे सदस्यां या भरारी पथकाकडे आपण तक्रार करू शकता. त्याचबरोबर खत लिंकिंग होऊ नये यासाठी सर्व कृषी सेवा केंद्रांवर त्या संबंधित संदेश देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर प्रत्येक कृषी सेवा केंद्रांवर खत लिंकिंग विरोधात एक प्रपत्र समोर दर्शनी भागात लावण्यास कंपल्सरी केलेलं आहे आणि कोणाचीही काही अडचण असल्यास तशी तक्रार आल्यावर त्यावर कारवाई निश्चित होईल. कृषी अधिकारी पंचायत समिती सदस्य सचिव आहेत यांच्याकडे तशा तक्रार केली किंवा आपल्या कार्यालयाकडे तक्रार केली तर त्यावर निश्चित पुढे कारवाई. मी शुभम नाजेकर, कार्यालयीन कृषी अधिकारी, मालेगाव.
साहेब, आपण नक्कीच अशी काही कारवाई कराल आणि तसं आमच्या निदर्शनात येईल आणि तशा सुद्धा बातम्या लावता येतील की आपण अशा अशा दुकानदारावर कारवाई केली म्हणून, तर तेही आमच्या म्हणजे एकदम चांगली गोष्ट होईल. आपल्याकडून अशी आशा ठेवतो आम्ही.